नमस्कार मंडळी, आमच्या Olakh vidhrbhachi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नागपूर या जिल्ह्यात. मित्रांनो, आपल्या विदर्भामध्ये बऱ्यापैकी धनसंपत्ती, खनिज संपत्ती आहेच, परंतु असे अनेक धार्मिक स्थळं आहेत ज्यांची आज बरीच ओळख दडलेली आहे आणि तीच ओळख दाखवण्याकरता आज आपण आलेलो आहोत नागपूर या जिल्ह्यात. नागपूर या जिल्ह्यामधील हिंगणा या तालुक्यातील झिलपी या गावी. झिलपी येथे ऐतिहासिक असं गणेशजीचं मंदिर आहे आणि आज आपण ते बघण्याकरता आलेलो आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपण आलो आहोत नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यात असलेल्या झिलपी या गावात. गाव शांत आहे, पण या शांततेच्या मध्यभागी एक जिवंत स्पंदन आहे आणि ते म्हणजे हे आपलं श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर. हा फक्त देवस्थान नाही, तर इथल्या गावकऱ्यांच्या श्रद्धेचा जीव आहे. गणरायाच्या नावाशिवाय इथलं कुठलंही काम सुरू होत नाही. मग ते शेतातील बी बियाणं पेरणं असो, लग्न कार्य असो किंवा एखादा नवा व्यवसाय सुरू करणं असो. या मंदिराच्या आवारात प्रवेश करताच आपलं मन एका वेगळ्या शक्तीने भारून जातं. या दगडी बांधणीच्या भिंती, इथला नीटनेटका प्रांगण आणि समोरचं गाभाऱ्यातील जसं तेजस्वी रूप आपल्याला थेट एका दिव्य शक्तीचं अनुभूती मिळतं. इथल्या मोदकप्रिय बाप्पांचं हे आकर्षक असे रूप, त्यांच्या करुणामय डोळ्यातील शांतता आणि डोक्यावरचा मुकुटातला हा तेज पाहणाऱ्याला क्षणभरासाठी विसरच पडतो की आपण कुठून आलो आहोत. इथली सकाळ संध्याकाळची आरती म्हणजे भक्तीचा समुद्रच. घंटाचा निनाद, शंखनाद आणि गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने सगळं वातावरण दुमदुमून जातं.
गावकऱ्यांच्या मते हे मंदिर अनेक पिढ्यांपासून त्यांचं आधारस्थान आहे. गावातील प्रत्येक घराला, प्रत्येक शेतकऱ्याला आणि प्रत्येक लेकराला या गणरायाचा हात कायम जाणवतो. आणि म्हणूनच लग्न कार्य असो, नामकरण किंवा कोणतीही नवीन सुरुवात, गावकरी प्रथम पाऊल याच मंदिरामध्ये ठेवत असतात. गणेशोत्सवात तर या मंदिराची शोभा काही औरच असते. आरत्यांचा निनाद, ढोलताशांचा गजर, भजन आणि कीर्तनाच्या स्वरांमध्ये भाविक एकदम मंत्रमुग्ध होतात. गावकरी, आजूबाजूचे लोक आणि अगदी नागपूर शहरापासूनही भाविक भक्त येथे मोठ्या संख्येनं येत असतात. भक्त म्हणतात की इथं गणरायाचं दर्शन घेतलं की चिंता एकदम नाहीशी होते, मनाला शांती मिळते आणि प्रत्येक नवीन दिवस सुरू करण्याची नवी प्रेरणा मिळते. कित्येक जण तर संकष्टी चतुर्थीला उपासना करायला इथं या मंदिरामध्ये लोक येत असतात. मुलांच्या शिक्षणासाठी, शेतातील भरपूर उत्पन्नासाठी आणि आरोग्यासाठी भाविक आपली मनोकामना या बाप्पाच्या चरणी ठेवत असतात. मंडळी, जर तुम्हाला नागपूरजवळ असं ठिकाण पाहायचं असेल जिथं भक्तिभाव आणि निसर्ग येतो, तर या झिलपीच्या तलावाशेजारच्या श्री सिद्धिविनायक गणेश मंदिराला नक्की एकदा पहा. कारण हे फक्त मंदिरच नाही तर आत्म्याला स्पर्श करणारा अनुभव आहे. आणि नागपूर शहरापासून जास्त दूर पण नाही, फक्त पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावर असल्यामुळे तुम्ही मोटारसायकल किंवा कारने आरामात पोहोचू शकता. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे निसर्गाच्या एकदम सानिध्यात वसलेलं आहे. शेजारी असलेला सुंदर असा तलाव आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं जंगलाची वनराई हे बघून खरंच मन एकदम प्रसन्न होईल. आपण जर नागपूरच्या आसपास किंवा नागपूर इथं आलात तर नक्की एकदा मंदिराला भेट द्या. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून त्याचा अभिप्राय आमच्यापर्यंत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि चॅ आणि विदर्भातील गोष्टी बघण्याची आवड असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेट भेटूया पुन्हा एकदा विदर्भातील कुठल्या तरी नवीन स्थळासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदित राहा. धन्यवाद.